नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी वसंत साळकर आणि तुम्ही पाहताय Marathi ADDA YouTube channel. सरकारकडून लाडक्या बहिणींना मोठा धक्का जो आहे तो देण्यात आलेला आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज जे आहेत किंवा फॉर्म जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. अर्ज बंद केलेले आहेत. मग आता तुम्ही कशा प्रकारे अर्ज भरू शकता या संदर्भातील संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय महत्त्वाची माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करून ऑल पर्याय जो आहे तो निवडा, त्यामुळे तुम्हाला आमच्या प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओची अपडेट जी आहे ती भेटत जाईल. चला तर मग बहिणींनो, आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर बहिणींनो, तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज करण्यासाठी जर तुम्ही पोर्टलवरती गेलात तर तिथे अर्ज करताना असा मेसेज येत असेल की नवीन ॲप्लिकेशन करण्यासाठी नजीकच्या अंगणवाडी केंद्रामध्ये संपर्क साधा. म्हणजेच आता तुमचा ऑनलाईन अर्ज जो आहे तो तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून करत असाल किंवा मग वेबसाईट पोर्टलवरून करत असाल तर आता तुमचा अर्ज जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने इथे स्वीकारला जाणार नाहीये. अर्ज करण्यासाठी तुम्ही फक्त आता अंगणवाडी केंद्रामध्ये संपर्क करू शकता किंवा तुमचा अर्ज जो आहे तो सादर करू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे ऑनलाईन अर्ज जे आहेत ते आता बंद करण्यात आलेले आहेत. ऑफलाईन पद्धतीनेच तुम्हाला हे जे अर्ज जे आहेत ते अर्ज करून घ्यायचे आहेत. त्यामुळे ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज केलेले नाही आहेत त्या महिलांना घाबरून जाण्याचं किंवा टेन्शन घेण्याचं कोणतंही काम नाही. तुमचे अर्ज जे आहेत ते ऑफलाईन पद्धतीने इथे घेतले जाणार आहेत. महाराष्ट्र सरकारचे प्रयत्न आहेत की जेवढ्या पण पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ द्यायचा असल्यामुळे कोणत्याही महिलेला या योजनेपासून वंचित ठेवलं जाणार नाहीये. त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अर्ज बंद झालेले असल्यामुळे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने जे आहे ते अर्ज इथे करू शकता. तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी या अगोदर तुम्ही आपले सरकार केंद्र, सेतू सुविधा केंद्र, त्यानंतर ग्रामसेवक अशा प्रकारच्या एकूण 11 व्यक्तींना या योजनेचे अर्ज घेण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली होती. परंतु आता फक्त अंगणवाडी सेविका यांना सोडून इतर कोणतेही व्यक्ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज जे आहेत ते स्वीकारू शकणार नाहीयेत. त्यामुळे तुम्हाला फक्त तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये संपर्क साधून तुमचा अर्ज जो आहे तो ऑफलाईन पद्धतीने इथे सादर करायचा आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील शासन निर्णय काय आहे तो आता आपण पुढे जाणून घेऊयात. थोडक्यात शासन निर्णयासंदर्भातील माहिती जी आहे ती आपण आता जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी 5 सप्टेंबर 2024 रोजीच्या झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत या संदर्भातील निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला होता आणि 6 सप्टेंबर रोजी हा जो शासन निर्णय आहे तो महिला व बाल विकास विभागांतर्गत जारी करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये मित्रांनो एवढीच माहिती सांगितलेली आहे की आता समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र इत्यादी व्यक्तींना आता अर्ज स्वीकारण्याची जी काही परवानगी देण्यात आली होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला आता अंगणवाडी सेविकांकडेच तुमचे अर्ज जे आहेत ते अर्ज द्यावे लागणार आहेत किंवा अंगणवाडी सेविकांजवळ तुम्हाला तुमचे अर्ज जे आहेत ते भरावे लागणार आहेत. तर बहिणींनो, आशा करतोय की व्हिडिओमधील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या माहितीचा फायदा होईल व लवकरात लवकर ते सुद्धा अर्ज भरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिन्याला भेटणाऱ्या 1500 रुपयांचा लाभ जो आहे तो इथे घेऊ शकतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.